बिरवाडी लक्ष्मीनगर येथील तीस वर्षीय इसमाची गळफास घेऊन आत्महत्या. आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट. पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये गुन्हेगारींचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये गळफास घेऊन आत्महत्या होण्याचं प्रमाण देखील वाढतं आहे. मागील काही दिवसांपूर्वी बिरवाडी शहरातील एका व्यापाऱ्यानं आपल्याच दुकानामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. ही घटना ताजी असतानाच महाड तालुक्यातील बिरवाडी लक्ष्मीनगर येथील एका तीस वर्षीय इसमानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना नुकतीच घडली आहे. कुणाल मनोज चौधरी असं आत्महत्या करणाऱ्या इसमाचं नाव असून कुणाल चौधरी हा मूळ छत्तीसगड येथील रहिवासी आहे. एकोणतीस सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास घरात कुणीही नसताना कुणाल यानं नायलॉनची रशी पत्र्याच्या खाली असलेल्या अँगलला लावून गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. घटनास्थळी महाड एमआयडीसी पोलीस आणि यांनी येऊन पंचनामा केल्यानंतर हा मृतदेह बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र इथं शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आला असून आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मोहिते या आत्महत्येचा अधिक तपास करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.